तर आज स्वयंपाक तेवढा अगोदर आवरलाय, मग ना देवपूजा करायला लागले. कायम लवकर करते देवपूजा आणि मग स्वयंपाक करते. आज रात्र उलट केले, आज स्वयंपाक अगोदर आवरला आणि मग देवपूजेला सुरुवात केली. आणि रात रात्री ना रात्री सांगोल्यात पाऊस झाला बरं का, खूप झाला. संध्याकाळी वारं सुटलं होतं पाच वाजता, गडगडत होतं, पण काय पाऊस झाला नव्हता. नंतर की नाही अकरा नंतर रात्री लाईट पण गेली आणि भरपूर पाऊस झाला. आणखीन आता ऊन पडलंय कडक असं. झाली देवपूजा करून धूप लावायला लागली आता. हम्म, धूप. आज काय मला लाल फुलंच मिळाली नाहीत, पांढरीच फुलं त्यामुळे फक्त घातली. लाल फुलं आज काय आणायचं झालंच नाही. लाल फुलं आपले एक दोन घातली तरी बरे वाटते ना लक्ष्मीला. आणि आमच्या पण आज झाडाला लाल फुलं एक पण नाही लागलेलं. बाहेर काही जाऊन आणायचं झालं नाही, त्यामुळे राहिलंच. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. कंबर पट्टा आहे, आणू गळ्यात घालून बसले. तिला वाटते गळ्यातलंच आहे काय, म्हणून गळ्यात घालून बसले. बघा किती छान आहे कंबर पट्टा. अजून ती दुसरा एक दाखव ग, दुसरा पण काढलाय नाही ना. ती काय आहे तिथं? आणि ही एक आहे, ही मोत्यांचा आहे आणि ही खड्यांचा आहे. त्यात पण आहेत मोती, पण थोडे जास्त खडे आणि ह्यात जास्त मोत्यांचा आहे, थोडेच खडे आहेत. आता ते हुक लावायचं तुटलंय काय?
हम्म.
वाकून वाकून. हम्म करा डान्स करणार आहे, कर बघू, करा. चला झाडून घेऊया. झाडून घ्यायला आले मी. झाडायचं आहे.
ही छान आहे.
बघू आणि इकडे
आईला दे, आईला.
हम्म ती आणि ती सेम आहेत दोन आहे ना. बघू इकडे. हम्म हा आणि हा सेम नाही, फरक आहे की डिझाईन मध्ये. मस्त आहे हा, छान आहे त्याच्यापेक्षा. महालक्ष्मीला घालायला होते.
मा छान.
सेम दोन आहे ती महालक्ष्मीला घालायची परत गौरीच्या वेळेला. चला ठेवा आता पसारा. आवरायचं तर आणू सगळा पसारा काढते ठेवलेला ते दे. आणि इकडे डबा डब्यात ठेवूया. ठेवूया.
मम्मा
ये झाडायचं आणू, वर नाही जायचं तिकडे दारावरून. चल उतर खाली, उतर की इकडे, उतर, आवरू दे मला सरक. सकाळचं तर होत नाही झाडायचं वगैरे काय म्हणलं नाही, सकाळ सकाळी तर होत नाही. परत सगळं स्वयंपाक वगैरे काम सगळे झाले की मग यायचं वरती झाडायला. आणि आणू अजून माझ्या मागं मागे येते. बाई तिथं आहे. हम्म हम्म पडशील तिथनं खाली.
मम्मी
सगळं पॅक दारं बिरं असते तरी पण दुर्ळा किती येतोय.
टाकू मा.
टाक, चल उतर खाली. सगळं दार दरवाजे खिडकी बंद आहेत तरी धुरळा आहे येतो खूप. पडशील तिथनं. काय आणू तर लहान असताना पायऱ्या दोन तीनदा पडले. झाडून फरशी पण पुसून घ्यायचे. म्हणलं आता घेऊया लागलीच फरशी पण पुसून, परत राहिले की राहते नाही तर मग. फरशी काय वरच्या रोज पुसत नाही मी.
अंबू
हं? काय काय गादी काढून घेऊन मग झाडायला लागते. सरका ना.
धुर्रा धुर्रा धुर्रा. थांब एक थांब आणू, थांब जरा. तिकडचं झाड इकडं ठेवायचे का?
ए मम्मा, अमृता,
<laughs> काय म्हणली का? काय म्हणली? कोणी शिकवलं तुला?
अच्चू,
अक्षर शिकवलंय?
ह, पाची मुखा,
अगं बस की, बस की, तिकडचं झाडायचं आहे. तिकडं सोडा, तिकडं ढकल इकडं.
अगं आता इकडून तिकडून झालं की ढकलून तिकडचं ढकलाय पाहिजे.
मा, कुठं कुठे देऊ?
झालं, गप्प बस आता. तिकडचं झाडायचं आहे म्हणून तिकडं धरलं तर ही केरात नेऊन ठेवायचं.
अच्चूया,
हे दादी उचलून झाडायला लागते बेड नसल्यामुळं.
अशू,
अनु पडशील.
चढली का आणू? सायकलवरनं पडशील, तुझं काय पाय पुरतेत का?
हो,
बॅट घ्यायची जरा.
अच्चूया, हम्म,
आणू, सायकलवरून उतरायचं नाही आता इथलं सुकूपर्यंत. काय ओलं आहे सगळं, सुकल्यावरच खाली उतरायचं बर का?
ब, अमृता,
कोण आहे? कोणाचं नाव आहे? हं?
तुमच्या,
तुमचं नाव आहे? अमृता कुणाचं नाव आहे? कोण शिकवलं तुला? हं? कोणी शिकवलंय?
तुम, तुम,
कोण शिकवलंय?
हम्म,
मला म्हणणार का?
हो,
काय म्हणणार मला?
मी,
पडायला लागले एकटीला, मला वाटतं जाईल. हाय ग.
हे नको उतरू.
नको उतरायचं नाही, सांगितले ना उतरायचं नाही. काय सांगितलं होतं तुला? हं?
आ,
अनुला काय सांगितलंय? आईनं काय सांगितलंय अनुला? उतरायचं नाही. हा लक्षात आहे की मग अनुच्या. चला आता रूम झाली पुसून, वरचा जिना पुसायचा अजून.
मम्मा, अमृता,
हम्म.
काय ये तू येणार नाही असं होईल का? नाही होणार असं. हा हे लॉकच होईना झालंय, त्यामुळे असं होतंय. चल हळू ये. चल आता झालंय माझं. काय झालं की पुसून झालं. चल पाईप दिसल नको.
मम्मा, अमृता, अमृता, मम्मा, अमृता,
आई म्हणायचं, आई आई म्हणायचं. मग काय म्हणणार आहे? कोणी शिकवलंय तुला? थांब त्या टुनला बघते आता. शिकवते होय तुला. हे पाऊस इथं बाहेर वा वाळत नाहीत ना, पाऊस जास्त आला की. मग आपली संध्याकाळी इथं पाऊस आला की टाकायला होतात म्हणून इथं ताट बांधले. आणि मशीनला पिळले ना, मग काय पाणी बिणी राहत नाही ना. मग इथं जरी टाकली कुठं बाहेर जायचं म्हणलं तरी आतच आतच इथं टाकायचं. सांडल्या बघ की तिला एक खाली न्यायचं टाकायला, सांडून ठेवला तो. थांब आता भरूया परत, थांब. फरशी पुसून वगैरे झाली, चहा पाणी पण झालं आणि आता गवारी निवडत बसली बघा मी. गवारी निवडायची सकाळी होते भाजीला, रात्री निवडून ठेवलं म्हणजे सकाळचं भाजीचं टेन्शन नको. आणि तसं म्हणायचं नसतंय. आई म्हण, हं? आई म्हणायचं काय? हम्म पावडर बघ कशी आणून लावून घेतली. पावडर बघितलं कशी लावून सगळी घेतलं तोंडाला. आता गवारीचा हात आहे, नको लावायला तोंडाला.
हे बघा आता बाहेरचं वातावरण कसं आहे. हिरवीगार अशी झाडं आहेत. कुठे चालली अनु तू? बाहेर का आली?
चप्पल कुठली घातली तू? हम्म? एक वेगळी आणि एक वेगळी आहे ना? खेळा खेळा पडशील. सूर्य पण मावळायला लागलाय, कसं दिसतोय भारी बघा. मावळायला लागला सूर्य.
लसूण खोबरं संपलंय, केलेलं भाजीला घालायला लागतंय रोज. लसूण लागली मी सोलायला आणि आणून असं पसारा केलाय.
कागद फाडले त्यानं सगळे.
हा अंकल पीचं केलंय ना हे काय फाडून सगळे अंकल पी परवा आणली ती फाडली.
हम्म.
आणि अनुची मागच्या वर्षी घेतलेली बाहुली यात्रेत, तर लाईट चालू आहे अजून, पण हे चावून चावून आणून हे सगळं तोडलंय. कोण चावलं याला? मी. का चावली तू? मी चावायचं नाही म्हणलं होतं ना. ठीक आहे, चावून सगळं मात्र आहे, पण लाईट चालू आहे जी अजून मागच्या वर्षीची आहे. हम्म धरा आता. काय झाले पडायला? आ पडायला काय झाले अनुला? होय अनु, तू जेवली काय? नाही जेवली. कधी आता जेवणार का मग? काय भात खाणार? दूध भात देऊ दे का दूध भात तुला मग? थांब दे, थांब एवढं सोलून मग देतो. तनुचा चाललाय अभ्यास. काय काय आहे म्हणते?
पिवळी लाईट आहे.
पिवळी लाईट आहे, रंगबिरंगी लाईट आहे ग, सगळे कलर आहेत. हा सगळे कलर आहेत त्यात, पिवळा आहे, निळा आहे, गुलाबी आहे, पोपटी आहे. हा बोट तसं नको करू, हे असं करते काय तर काय का चावायचं नाही म्हणले ना.
हो तो
मोडलं बघ, तिथं समाधानच होत नाही असं मोडामोडी केल्याशिवाय.
ठेव ती बंद कर.
अक्का
खोड रबर टाकलेली सापडली का?
अजून
अजून टाकणार आहे? कुठं टाकणार आहे अजून?
बाई.
बाहेर टाकून देणार? मग तुला मार द्यायचा. कसा द्यायचा मार? मार कसा द्यायचा?
आजी आजी
आ
काठी घ्यायची.
<laughs> काठीनं द्यायचंय? बर देऊया. चावू नको, चावायचं नाही. काठीनं मार द्यायचा म्हणते. सोड खाली फ्रॉक.
तोंडात. खाली काय खाली?
खाली सोपे खाली ठेवलं बघ तिने. दोन तीन प्रकारची लाईट लागते नाही का?
हम्म.
अशी थांबते पण. आणि झालं बंद. ठेवा. हम्म. थांबा ना, मेहंदी भिजवायला लागली मी इथं. थांब की, हात लावू नको, हात काळा होईल तुझा. त्यांना लावायच्या डोक्याला. हा लहान बाळांना लावतात का? मी इथं भिजू घालायला लागले बघा. भिजवून घेते आता आणि मग लावूया. नको. हम्म तू लावणार? पप्पांना लावायचं. लावणार तू? विचार पप्पांना लावू का म्हणा. मी लावू का विचार त्याचा. ए पिल्लो, विचार पप्पाला म्हणा मी लावू का? हा जा विचार, देते तुझ्याकडे वाटी. हा
हं. काय बाळा? काय लाव? काय काय येऊ?
मेहंदी लावू का विचारते.
मेहंदी लाव.
हा
कोणाला लावणार आहे? मला? कोण लावतो? तू लावतोस होय? तुला येतं लावायला? मग कसं लावणार तू? लावून दाखव मला.
लावून दाखव की. कसं करणार ते लावणार, कसं लावणार तू?
असं
असं लावणार होय. मी लाव तुला.
नको.
अगं लावतं का?
नको.
असं छान छान लावतं की माझ्या म्हातारी बुट्टीला.
नको.
हं?
नको.
लावतो का माझी सोना?
नको.
असू दे की.
नको.
अगं असू दे.
नको.
अगं लावू दे.
नका.
<laughs>
नका.
लागते. कसं लावणार तुम्हाला, कसं लावणार सांग.
असं.
हं, कसं कसं पुढं सर. असं बसणार का? तुझ्या डाय लावायला कोण आलं म्हणजे असं असं बसणार काय? हां, उरावर बसणार, ब्रश घेणार, वाटी घेणार, लावणार काय? हं, चल. तू कस्टमरला कसं लावणार मला दाखव. तू तुझं पार तू तुझं ब्युटी पार्लर चालवलं कसं असं बसणार काय उरावर? असं उरावर बसायचं तुम्ही येणाऱ्या कस्टमरच्या थांबा म्हणायचं, लावते मी तुम्हाला डाय. हं, कसं लावणार दाखव मला. वाटी धरायची हातात, कशी वाटी धरणार?
असं. असे.
अशी धरणार वाटी. हां, ब्रश कसा पकडणार?
अशा.
हं, धरला आता कुठनं सुरुवात करायची दाखव की मला, करून दाखव.
अशी.
हं, करून दाखव कसं कसं करायचं.
अशी.
असं करायचं. हा, अशी अशी वाटी धरणार आणि अशी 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 लावणार काय? हं. अशी अशी करणार काय? आणि तू ब्युटी पार्लर चालवणार आहे आतापासून ट्रेनिंग घेते तू? होय. पप्पा काय ही आहे काय म्हणतात आता, ती लॅबमधला उंदीर कसा असतो तसा आहे काय? टेस्टिंग करायचं पप्पावर काय?
हो.
हं. तू शहाणा आहेस ना? असं कपडे सगळं का? हो काय हो. हं? तू माझं नाव कसं घेतेस रे सोन्या? हां हे बोलल्या, तू माझं नाव कसं घेतेस? नाव सांग बरं पूर्ण. हं? तुझं नाव सांग पूर्ण, चल.
अनन्या.
हं?
जग.
पूर्ण नाव सांग तुझं. हं? माझं नाव येत नाही तुला घ्यायला?
नाही.
<laughs> सांग बघू तर मला, सांग पूर्ण तुझं नाव. हं.
नाही.
हं. म्हण हं, म्हणून तर दाखव की कसं म्हणतेस तू.
नाही.
येतंय रे सोन्या, मी शिकवतो तुला. हं, म्हण. अनुश्री, अनुश्री
अनुशी. अनुशी.
तन्मय तम काय?
तुम.
हं? अनुश्री तन्मय तम काय क्षीरसागर.
अनुशी. तुम. शिक्षक.
हं. तन्मय म्हणायला येत नाही तुला ना? नाही येत आहे. होय. हं. कुठ कुठ कसं केलं पप्पानं? पप्पानं तुझ्या टेस्टिंग केलं ना? <laughs> आज तू माझा बदला घेणार आहे काय? हं? मग तू माझ्या टेस्टिंग करणार काय?
हो.
हं. होय होय. आगाव काठी. कोण आहे तू? माझं कोण आहेस?
सांग की <laughs> कोण आहेस तू माझा?
Moka. Moka.
बोक्का. आणि मी तुझं कोण आहे? मी तुझं कोण आहे?
Moka.
मी तुझं बोका, तू माझा बोका आणि मी तुझा हं? मी कोण आहे सांग की. <laughs> काय बघू? तू माझा अं?
Moka.
<laughs> तू माझा बोका आणि मी तुझा
Moka.
पप्पा.
Moka.
हम्म. ठीक आहे. चाव म्याव करते. चाव म्याव करून दाखव कसं करतेस.
Jama.
चाव म्याव चाव म्याव पितळीतलं पाणी प्याव प्याव हा प्याव प्याव.
Jama. Piti
<laughs> आगाव. आज झोप नाही आली सोन्याला? नाही होय.
आणू सांडशील तू अंगावर स्वतःच्या आणि बापाच्या पण. आणि मी वाटी धरू का? हा, एकदाच लावायचं काय आणि मग बास. लहान बाळाने काय घ्यायचं नसते असलं काय काय.
हम्म.
हा हा
मला रंगवशील सगळं तू.
लाव एकदाच. हा
लागलं का?
लागले लागले, भरपूर लागलं, भरपूर झाले की अगं आणू.
अं,
बास आता
पार्लरच्या कोर्सचा पहिला बकरा आहे का नाही?
जा.
होय. अनुचा बकरा.
लाव मग. कुठं आहे अजून?
अगं कानाला आणू.
आहे का? म्हणून कानाला लागलं सगळं. आता ही
थांब की चाने. हा
हा
तू तू कान काळा लागलीस माझा काळा. पप्पाला काळा करतेस का काय?
बस, हातच ते लावायचं आणू त्याला.
तू वरून बघ नुसतं कसं करते.
पण आणून ना भरपूर लावले बर का.
हम्म.
नाही आणून ना भरपूर लावलं बर का सगळं.
तू ये इकडं माझ्याकडे ये. पाणी
आता थोडंसंच राहिलंय ते मी लावते बर का.
ये इथं बस. ऐचा
तरी
मी तुला लाव.
थोडं राहिलंय आता मी लावून घेते.
हम्म?
आणून खूप मदत केली लावायला.
लाव.
हुशार आहे आणू,
हम्म.
सगळं येते अनुला.
हॅलो, झोप लागली मला. हम्म? झोपू मी? झोपतो की.
मला अजून स्वयंपाक बनवायचा आहे. शेवायची आज खीर करणार आहे. शेवायची खीर आवडती ना अनुला? करायची खीर. हा
नीट लावा.
आणू कंगवा आणून दे ग मला. हा नको राहू दे, अजून आणायचं.
आणि वाटे धरू काय?
कंगवा आणून दे की मला. छान आहे बा. कुठं आहे बघ तिथं.
स्वर्ग हनवा वाटतो हवा.
अगं इथंच आहे, अगं इथंच आहे, अगं बाहेरच आहे. नाही आहे. हा तुला नाही येत विंचरता या.
तुला नाहीत पिल्ल्या, मम्माकडे दे. दे मम्माकडे.
Thank you पिल्लू, माझं काम ऐकतंय.
तू अजून चुन्नुकला चुन्नुकला सोन्या, तू अजून बाप्पा आहेस ना.
तू लहान आहे ना,
ये इकडं ये.
तू लहान आहे का मोठी आहे? झाले बघा लावून सगळे, नीट झाले सगळीकडे लावून मग. हो
बोल जरा, काय झालंय?
काय खाऊ खाऊ पाहिजे.
काय म्हणते?
चल चल देते चल. डोळ्यात काय झालं? डोळ्यात गेलं का? डोळ्यात बघते ना हात गेला. तुला आधी घ्यायलाच कोणी सांगितलं होतं? इकडे यांच्या केसांना मेहंदी लावायला लागली होती मी, तोपर्यंत आणू लागले बघा भांडी घासायला कशी. पोरीच्या जातीला असलं काय शिकवावं सांगावं लागत नाही, मनानं मी जी करते ते बघून कपडे धुवायचं, भांडी घासायचं. मी चपाती करायला लागलं की लगेच चपातीचं पीठ मागून घेऊन चपाती लाटत बसते. पुढं आयुष्यभर तेच करायचं आहे, पण आत्ताच ह्यांना बघा किती हौस आहे करायची. तर पाण्यात खेळून हे असलं चालू केलंय तिनं तोपर्यंत. तनू अक्षू पण लहान असताना अशाच कामात काय काय मदत करायची, अजून पण त्या कामात मदत करतात. आणि अनु पण अशीच आहे, भांडी बिंडी मागं नेऊन ठेवायचं, असलं काय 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 किरकोळ कामं नाही, तिला हौसनं करते, तिचं तीच करते म्हणजे ना सांगतात मी जे केलेलं बघते तेच करते परत ती. हो आरसा बघा झाला. हो थोडं राहिलं पुढं साईडला.
तो.
रातच्या जेवणामध्ये चपाती, मस्तपैकी वांग्याची सुकी भाजी, बटाटा भाजी, शेवाळ्याची खीर आणि भात असा आहे आजचा मेनू. या सगळ्या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करायला विसरू नका.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.